अटीतटीची लढत आहे. जिगरबाज मध्ये त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत आहे मैदानाच्या आतमध्ये, काटाकी लढत, सुंदर लढत.
आपल्या आनंददादा तारेकर आणि वैभव शेठ पाटील यांचा ट्रिपल हिंद केसरी तसेच महान भारत केसरी वादल, आपल्या मोठ्या मनाचा दिलदार व्यक्तिमत्व म्हणजे ओळखला जाणारा आनंददादा तारेकर. दादासाहेब नमस्कार. ओवल्याच्या मैदानामध्ये बघू शकता आपला आनंद तारेकर यांचा हा वादल, वादलला बांधलेला आहे. गेली दोन मैदान आपल्या ओवल्याच्या मैदानामध्ये वादलचं नाव बिंजोडलाच राहिला होता. दिवसभर, पूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत वादलला कुठल्याही प्रकारचा जोड झाला नव्हता. अशा प्रकारचा वादलचा आपला दरारा ओवल्यामध्ये बघायला भेटते आपल्याला. आनंददादा आणि वैभवदादा यांचा हा वादल. आणि बाकी या ठिकाणी बघू शकता अशी बैलं बांधलेली आहेत. बैल बांधताना त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात नंदी अशा प्रकारे दावणीला बांधलेले आहेत. आणि इकडे बघा जशी काही जत्राच भरली, लहान लहान मोठं मोठं नंदी आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. एवढं सारं बैल आणि आज आपल्याला सगळीकडे जत्राच भरल्यासारखे वाटते. आज ओवल्याच्या मैदानामध्ये नंदराज शेठ यांच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा जंगी आयोजन केलेलं आहे. आणि हे बैल बघू शकता दावणीला बांधलेले आहेत. यांच्या जोड्या जमल्यानंतर बैल जातात मैदानामध्ये. आपल्या समोर आहे चिंचवलीचा छोट्या बबल्या आणि या ओवल्याच्या मैदानामध्ये आपले बंधू मनीष शेट्टी या माझा भाऊ आहे आणि भावाला पण बैलगाडा शर्यतीचा मोठा नाद आहे. सो कसा वाटते तुला या बैलगाडी क्षेत्राबद्दल?
खूप चांगला वाटतो. महाराष्ट्राचा खेळ आहे, अभिमान वाटतो.
तुला कशी आवड लागली या मैदानाची?
मला आवड पहिल्यापासून होती, पण मावशीचा मुलगा, जो दुसऱ्या मावशीचा मुलगा आहे ना बेंगरोडीचा, त्याच्या पाठी यायचो, मग तो अजून नाद लागला.
मोठा बबल्या चिंचवलीचाच, तो आता सध्या कुठं गेलाय?
हां, सदा वरती पाठवलं आहे नेवासाला.
कशा असताना त्याच्या शर्यती?
शर्यती त्याच्या चांगल्याच असतात. आता सध्या त्याला वरती पाठवलं आहे. वरती आता इथंशी झालटा की संभाजीनगरला झालटा केसरीमध्ये राहिलेला गुलालात, म्हणजे फायनलला राहिलेला, 7वा क्रमांक आला.
या ठिकाणी बघू शकता चिंचपाड्याचा शुगर आणि चिंचवलीचा बबल्या. आजचा पायरा असा असणार आहे. आणि मावशीचा पोरगा माझा मनीष भाई. सो बैलगाडी क्षेत्रामध्ये वेल काढून येते, त्याचा नाद आहे हा खेळाचा. आणि बघू शकता किसा शांतपणे बैल उभा आहे त्याच्याजवळ, म्हणजे आवड असते प्रत्येकाला. अशा प्रकारे आजचा हा मैदान रंगलेला आहे आणि आपण जाऊया मैदानामध्ये आणि मैदानामधली मुलाखत किंवा मैदानामधला जल्लोष कशा प्रकारे आहे तो तुम्हाला नक्की दाखवतो. का नंदी कशा प्रकारे तयार होत आहे. आता थोड्याच वेळात या शुगरची शर्यत होणार आहे आणि शर्यती अगोदर बघा कसा माती खणतोय.
वसंत पाटील तिगोडे जोडला दिली आहे. खंडोबा प्रसन्न परिरंजित मात्र सोनारपाडा. आता शर्यतीमध्ये डावीच्या
आता आलेलो आहोत आपण सुट्टीवरती आणि सुट्टीवरची मैफिल बघा. सो अशा प्रकारे फुल क्राऊड आहे, जोड्या सगळ्या जमलेल्या आहेत आणि या ठिकाणी बघू शकता गर्दी पब्लिकची. आणि अशा प्रकारे बैल जाण्यासाठी सज्ज आहेत आणि पब्लिकचाच क्राऊड बघा या मैदानामध्ये.
नाद नाही करायचा काय, दापोलकरांचा नाद नाही करायचा. गाडीवर बसलेला आहे चरण बावट्याचा बादल आणि हा लक्ष्मणराव. सो आपला भाऊ बसलेला आहे गाडी हाकलाला. जोड झालेला आहे का? जोड कोणासोबत आहे? कर्जतकरांसोबत आपला जोड आहे ना. थोड्या वेळात आपल्याला ही गाडी पालताना भेटणार आहे बघायला. सो आपला बंधू आणि रिस्की काम असते ड्रायव्हरचं काम म्हणजे खाऊ नये गाडी पलवाचा. संध्याकाळचा 4 वाजला आणि 4 नंतर पण क्राऊड बघू शकता पब्लिकचा. बैलगाडा क्षेत्रामध्ये असा हा क्राऊड आपल्याला नेहमीच बघायला मिळतो आणि आज हा ववलेचा अड्डा भरून आलेला आहे पब्लिकमध्ये आणि या नंदींमध्ये. सुट्टीवरचा थरार तुम्हाला दाखवतो या ठिकाणी असल्यानंतर म्हणजे ज्यावेळी बैल सुटतात त्यावेळी कुठल्या प्रकारचा त्रास होतोय किंवा बैल कसं पालतात हे आता तुम्हाला इथून बघायला भेटतील. आणि मित्रांनो आता सुटणारी जोडी बघूया कशी धावते आणि कशी पलते ती. सुट्टीवरचा थरार, बैल कसा हँडल करायला लागते बघा सुट्टी मेकरला. सेकंदाचा काम असते, सेकंद पण चुकला नाही पाहिजे बैलगाडी सुटताना, नाहीतर रिझल्ट थोडा वेगळाच असते. ती गेली आणि इथंच राहिली. मित्रांनो तुम्ही बघत आहात आपल्या मुंबईमधला Binjod बैलगाडा शर्यतीचा आयोजन आणि Binjod बैलगाडा शर्यतीची सुट्टी कशा प्रकारे होते ती, आणि थोड्याच वेळात ही लागलेली गाडी याची सुट्टी आपल्याला बघायला भेटणार आहे. तर अशा प्रकारचा क्राऊड असते आपल्या मैदानामध्ये आल्यानंतर. बिनजोडचा बैलगाडा हा पब्लिकमधून बैल धावतो आणि आपल्या दोन जोड्या असतात, गटाची बैलगाडी वेगळी आणि बिनजोडची बैलगाडी वेगळी, हा साम्य असते. आणि बघू शकता ही जोडी सुटलेली आहे आणि आता या दोन जोड्यांमधून समजेलच आपल्याला कुठली जोडी जिंकली ती. आणि पब्लिकचा क्राऊड बघू शकता बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. तर मित्रांनो दुसरी जोडी आपल्याला बघायला भेटते आणि या जोडीमधून बघूया कशी जोडी पलते ती आणि कुठली जोडी पलते ती. तर त्यांचा नाद म्हणजे वाईट. आमच्या गावांची पोर आली ना शर्ती बघायला, स्वरा शेठ ना सर्वेश पाटील.
हा, एक नंबर भाई.
पोराव कसा वाटते शर्ती बघायला?
आपला चिखला ना तर भावा एक गुलाल घ्यायचा, एक घ्यायचं बाकी आहे.
एक घेतला का?
घेतलाय भाई. आता आपला येईल पुढे आहे, दुसरे एक जमले आपली वादल सोबत येणार, तो पण गुलाल घेणार.
वा, नक्कीच नक्कीच. जोड द्या जोड द्या जोड द्या. मैदानामध्ये आपल्याला कुमार पवार भेटलेले आहेत. कुमार भाई काय मग कसा वाटतंय आजचा माहोल?
काय नाही, शर्ती अंगावर येतील म्हणून आम्ही इकडे बघत आलो.
कुमार पवार तुला कुठला बैल आवडतंय? कुठल्या बैलाचा फॅन आहे तू?
Bakasur.
Bakasur fan. So मी पण.
SK group Chikhale आता शरीर धन्यवाद. बिंजोरचे मानकरी अरुण शेठ माते आणि सेजल माणिक शेठ पाटील आपलं अभिनंदन.
आता शर्यत उजवी साईड धन्यवाद.
रिक्षा विक्षावर जावायचं तर आलं शर्ती बघायला.
अमोल तुकाराम पाटील केवळ
त्यासाठी 100-100% धन्यवाद गणेश शेठ सावंत खालापूर.
सो मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जनसमुदाय लोटलेला आहे आपल्या ओवल्याच्या मैदानामध्ये बैलगाडा शर्यत बघण्यासाठी.
त्याच्या पंचायत फडके डोंगरामेळा विजय घेतला.
आणि अशा प्रकारचा हा क्राऊड शर्यतींचा असतोय आणि आज आपल्याला बघायला भेटतोय.
कर्मुत्रे आले डोंगरामेळ्याची गाडी खाली पायथान
आणि आता सुटलेली गाडी बघूया आणि या जोडीमधून बघूया आता कुठली बाजू विन होते ती, उजवी बाजू का डावी.
यांचा मथुर पोलीस आला त्यांच्या कॉमेडीवाला 400 रुपये आला, आभार धन्यवाद.
बघू शकता आपल्याला बघायला भेटते आमदार हिंद केसरी पनवेल उरण व सरपंच हिंद केसरी Owle bailgada शर्यत.
नोंदणी आता बंद करा, शर्यती उद्या होणार नाही. बरीचशी नोंदणी झालेली आहे, 200 पेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे.
आणि बहुतेक आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
नोंदणी सगळी बंद करा, Binjod पासून सगळ्या नोंदण्या बंद करा. 248 शर्यतीची नोंद झालेली आहे.
हा आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
सुट्टीवरून आता बघू शकता जोडी आलेली आहे आणि या शर्यतीमध्ये बघूया आला कुठली बाजू विन होते ती. डावी बाजू आपल्याला पुढे दिसते
आणि रुई इंटरमध्ये
आणि अशा प्रकारे डावी बाजू धन्यवाद.
स्वर्गीय तुळशीराम वामन पाटील रांजणपाडा साईड उजवी. 2 बादल्या 2 बोकड आणि 2 गोड
हा आता शर्यत डावी साईड धन्यवाद.
पुन्हा एकदा जोडी आलेली आहे.
2 बादल्या 12,000 बरोबर रक्कम पिंजरा त्याला मदत सोडवायची.
आणि खास म्हणजे ही Binjod बैलगाडा शर्यतीची मजाच काय वेगळी असते.
रुई इंटरमध्ये स्वर्गीय तुळशीराम वामन पाटील रांजणपाडा उरण साईड उजवी.
बघू शकता मैदानामध्ये किती पब्लिकचा क्राऊड आहे आणि या पब्लिकमधून आपले हे बैल नंदी पलत असतात
2 बादल्या 2 बोकड आणि 2 गोड पिंजरे यांना लवकरात लवकर जोडत्या साजम रोहित पटेल नेमुंबई खेरणे
आणि मस्त अशी प्रेक्षणीय लढत झाली.
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
आणि अशा प्रकारे डावी साईड धन्यवाद. कोण कोण आलं? हे बघ टावेल घेतलाय बरोबर, जोड्याने आलं ना बरोबर. मित्रांनो बघू शकता आमचे बंधू आलेले आहेत शर्यत बघण्यासाठी.
साजम राहुल पटेल नेमुंबई खेरणे साईड उजवी.
आज सुट्टी दिली रिक्षाला.
रुई इंटरमध्ये स्वर्गीय तुळशीराम वामन पाटील रांजणपाडा साईड उजवी.
गाईज, आम्ही घराच्या घरात गाडी जमवल्यात आमचे. यांची चुकली आणि यांची कोलीकोपरची गाड्या जमल्या आणि आम्हाला आता समजलं.
2 बादल्या 2 बोकड आणि 2 गोडी भिजायचे लवकरात लवकर जोडल्या.
आम्ही तर लांब येऊन बसलो, तर बघतो कोण जिंकतो.
आणि जे बजरंग प्रसन्न कैलाशी कारवे
चालेल चालेल, एन्जॉय करा शर्यती. अरे नेल शिंगाटान सगळं.
सुंदर
समोरून आली गाडी. आई
संतोषी माता प्रसन्न आशिवली.
पुन्हा एकदा सुट्टीवरून शर्यत आलेली आहे आणि आपल्याला ती बघायला भेटणार आहे. बघूया आताच्या येणार शर्यतीमध्ये कुठली साईड विन होते ती. आणि अशा प्रकारे उजवी साईड धन्यवाद.
गाडी आली बघा बिंजोरचे. आत्ताच्या शर्यती उजवी साईड धन्यवाद.
आपल्या आनंददादा तारेकर आणि वैभव शेठ पाटील यांचा ट्रिपल हिंद केसरी तसेच महान भारत केसरी वादल आणि वादलची शर्यत आपल्याला या मैदानामध्ये बघायला भेटणार आहे थोड्याच वेळामध्ये. आपले आनंददादा, त्यानंतर रोहितदादा, वैभव शेठ सो आपल्या वादलला घेऊन आलेत. सर्वांच्या मनावर वर्चस्व गाजवणारा आपला हा वादल आणि तसेच आपल्या मोठ्या मनाचा दिलदार व्यक्तिमत्व म्हणजे ओळखला जाणारा आनंददादा तारेकर. दादासाहेब नमस्कार.
तळाचा मजकूर यांची गाडी विजय झालेला अक्षय पाटील तळाचा मजकूर यांच्या दोन्ही समोरच्या 500 रुपये पारितोषिक आणि ड्रायव्हरला 2000.
बघा विंजोशी ढोळाची पारणा फेरणारे आपल्याला गाडी पाहायला मिळेल. पैतावाला गाडी येते. आठी टठीची लढत पाहायला मिळेल. दिनेश शेठ सोरकादे, ओम साई ट्रॉफी शॉपचे मालक.
पेंडिंग आहे, आत्ता शर्यत पेंडिंग ठेवलेली आहे.
दापूर पण उजवीला बघतो आपण गणपत ड्रायव्हर पोसरीकडे बघतो आपण डावीला कांचा ड्रायव्हर चायनाचा आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढा. गणपत ड्रायव्हरचा निर्वाज वर्चस्व.
आता शर्यत उजवी साईड धन्यवाद.
समोरचे प्रेक्षक आपण सावध राहा, या गाडीला ब्रेक नाहीये. लढत आहे. जिगरबाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी चौकी आहे. लढत आहे मैदानाच्या आतमध्ये, पट्टा मैदान. सुंदर लढत. बघा कसा दुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. बैलगाडीचा खेळ आहे, मुंबईचा पारंपरिक बिंजोडचा खेळ. सुंदर गाडी आणली.
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. बघा अटी तटीची लढत आहे. प्रदीप शेठ मडवी आपलं हार्दिक स्वागत आहे. सुंदर लढत. अखंड महाराष्ट्राचं लक्ष, मुंबईचं लक्ष आलं ज्या गाडीकडे, ती बिंजोडची महत्वपूर्ण गाडी पाहायला मिळेल आपल्याला. इकडे डावीला पथाना, इकडे आपल्याला पथाना पाहायला मिळेल. संदीपभाई माली भोपर यांचा बाजार आहे आणि पुढे आपल्याला सुंदर पाहायला मिळेल श्री हनुमान प्रसन्न कारगिल भेटून यांची गाडी डावीला पडणार आहे आणि उजवीला तिकडनं पब्लिकला आपल्याला पथाना पाहायला मिळेल. पब्लिकचं विधान तालुकापाडी अडवली कल्याणकरांचा मथुर आणि मथुर समाज आतून पडणार आहे गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचं विमान. नामांकित बैल आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळेल. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. सर्व बघतो आपण सुंदर गाडी आणि सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळतोय. संदीप माली यांचा
झाला सगळा कोसळला.
पाठीच्या आतमधून यायचं काम नाहीये, जरा सहकार्य करा.
ही पब्लिक झाली शर्यत.
बाहेर नाही या, बाहेर नाही या सर्व
आता पब्लिकचा क्राऊड बघा, फक्त एका शर्यतीसाठी एवढी पब्लिक जमा झाली होती ना, आता पूर्ण अड्डा खाली झालेला
सर्व बाहेर नाही, मागे पाठीमागे गाडी सुटते बघा.
अहो तुमच्या मागून येतील गाड्या, जरा सहकार्य करा.
आहे. बघू शकता मित्रांनो जल्लोष बैलगाड्या क्षेत्रामधला.
ही मैत्रीपूर्ण जल्लोष कृपया जल्लोष थांबवा, सहकार्य करा. तिकडे पोचतो तो बोललो.
मी संदीप माली बोलतोय, छकडा.
एक मोठी शर्यत झाली आणि बघू शकता मित्रांनो, सगळी पब्लिक चालली घरी. असा अड्डा खाली झाला पूर्ण, एकच शर्यत झाली. त्यानंतर पूर्ण बैलगाडा शर्यतीचा हा पूर्ण मैदान खाली झाला. तर चला आपण पण मित्रांनो जात होतो आता घरी, तर घरी जाऊया, थोडासा रेस्ट करूया. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. काय वाटते मित्र आजच्या शर्यतीबद्दल? एक शर्यत झाली आणि शर्यत झाल्यानंतर सगळी घरात जावायला निघली. सो चला आपण पण जाऊया घरी. Tata, bye bye.